सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात ही सोलापुरातून झाली ही बाब देशात आणि महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचावी, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल. सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सवाचा दोन हजार तेवीस चोवीस बक्षीस वितरण समारंभ शिवानुभव मंगल कार्यालय येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल तर प्रमुख उपस्थिती ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटे, माजी महापौर शोभाताई बनशेट्टी, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, ट्रस्टी सदस्य सुनील रसाळे, ट्रस्टी सदस्य नरसिंग मेंगजी, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, हेमाताई चिंचोळकर, उत्सव अध्यक्षा लताताई फुटाणे, सामाजिक कार्यकर्ते श्रीशैल बनशेट्टी यांच्यासह मंडळाचे विश्वस्त पदाधिकारी उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणात बोलताना ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल म्हणाले की सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात ही सोलापुरातून झाली ही बाब देशात आणि महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचावी असे मत त्यांनी याप्रसंगी व्यक्त केले.
की आपण जगातल्या पहिली व्यक्ती आहे आपलं मंडळ की ज्यांनी गणपती बनवायला सुरुवात केली. माझी मंडळाच्या सर्व सदस्यांना विनंती करणार आहे की काहीतरी नवीन फोकस आपण तयार केला पाहिजे की सुरुवात ज्या गणपती मंडळापासून झाली, टिळकांनी सुरू केलं, त्याचं काहीतरी मोठेपण आपण केलं पाहिजे. हे महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचलं पाहिजे असं माझं मत आहे. येणाऱ्या महाराष्ट्र शासनाला पण कळवलं पाहिजे की हे मंडळ जेव्हा सोलापुरात सुरू झालं, टिळकांनी जरी सुरू केलं असलं तरी आता ह्या मंडळाची इज्जत ही महाराष्ट्र शासनाने केली पाहिजे असं माझं मत आहे. आणि माझी नम्र विनंती आहे लोकांना की या मंडळाला आपण मुंबईमध्ये बोलवून त्याचा सन्मान करावा अशी माझी नम्र विनंती.
द्वितीय व तृतीय विभागून पारितोषिक द्यावं लागलं. त्यामध्ये शिस्तबद्ध स्पर्धेत ट्रॉफी व बुके देऊन त्यांचं स्वागत. लेझिम स्पर्धा तृतीय विभागून, यानंतर द्वितीय स्तरावर.
सोलापूर शहर मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळ याच्या वतीने आज बक्षीस समारंभ झाला. ज्या ज्या गणेश मंडळांनी स्पर्धेत भाग घेतला होता आणि मिरवणुका काढल्या होत्या त्या त्या मंडळांना सर्वत्र बक्षीस देण्यात आले. मिरवणुका शांततेने पार पडल्या गेल्या वर्षी आणि आता येणारा गणेशोत्सव देखील चांगल्या पद्धतीने व्हावा आणि सर्वजण आज मंडळाचे कार्यकर्ते, आज सव्वीस मंडळांचे कार्यकर्ते आज उपस्थित होते, याचा फार आनंद आमच्या ट्रस्टींना आणि आम्हाला झालेला आहे. आणि सर्व ट्रस्टींनी आम्हाला मदत केल्यामुळे कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पडलेला आहे.